कुठल्याही गोष्टीची क्रांती आपल्यापासून सुरू केली तर ते वाढते. आणि आता मला सांगायला आनंद वाटेल की मी गेली पंचवीस वर्ष झाले भारुडाची कार्यशाळा घेते. माझ्याकडून बरेच विद्यार्थी भारूड शिकलेत. त्यातला हा नमुना थोडासा <laughs> जुन्नर या भागातले आहेत. यांनी भारूड शिकून, नुसतं भारूड नाही, लोकसंगीतातल्या अनेक बाज त्यांच्याकडे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुकबधीर, अंध, मतिमंद बारा मुलांचा सांभाळ करतायत हे. एकदा टाळी. त्यांची संस्था आहे छोटीशी. आज बारा मतिमंद मुलं स्वतः आंघोळ घालणं, स्वतः त्यांचं सगळं करणं, हागणं मुतणं, <clears throat> त्यांना जेवण देणं, हे सगळं करतायत. सकाळी सगळं करून ते दुपारी येऊन मला भेटले आणि आपल्या दोन दिंड्या गावाच्या पर्यंत ते आपल्याबरोबर आले. नेपाळला गेले होते, तिथे इंग्रजीत भारूड केलं. हो, पण या आपण फक्त नवरा बायको संसार, आपली लेकरं बाळं, प्रपंच खूप मिळवायचं आणि खूप लोभ करायचा आणि मग नंतर जाताना सगळे हुक अडकून जायचे. कारण जिवंतपणे आपण कुणाच्या नावावर काहीच करत नाही, मरस तोपर्यंत आपलंच. आणि मग आम्ही मेल्यानंतर मागं काय होतं त्या प्रॉपर्टीचं, आपण साठवलेल्या सगळ्या इस्टेटीचं, याचं चिंतन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण माणूस आला तसा जाणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण मी जाणार आहे याचा विश्वास आणि मी जाणार आहे मग मला काय केलं पाहिजे हे मात्र कर्म आमच्या हातून होत नाही. आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये गुंतून गुंतून पडतो. म्हणून गुंतू गुंतू मेली आणि माझे माझे म्हणून या जन्माली वाया गेली. तसा हा दादला माझा.
थांबा, काठीशिवाय कसं काय दादला दिसन?
आता काय मला मारायचं बिरायचं विचार आहे काय?
जर काय माझ्या पुढं काही बोलली तर मग काठी आणि तुम्ही
नाही नाही, मी तर बोलणार आहे, पण आधी मी हे सांगणार आहे, तुम्ही आलात कशाला इकडं, कशाला आलाय?
तुला घेऊन जायला.
मी येत नसते वारी पूर्ण होस्तवर. हो,
नाही नाही, ही दादला आहे म्हणजे नर तिथं नारी आणि नवरा तिथं कारभारी, त्यामुळं तुला यावंच लागेल.
अजिबात येणार नाही, अजिबात येणार नाही.
मी नेल्याशिवाय जातच नाही आज. मी जातच नाही आज.
अहो मी अशी येणारच नाहीये.
मग कशी येणार?